श्री स्वामी समर्थ. आज आपण आलो आहोत अक्कलकोटमधल्या अंदाजे 650 ते 700 वर्ष जुने असलेल्या शिवमंदिरात. हे मंदिर थोडे आतमध्ये असल्यामुळे बऱ्याच लोकांना या मंदिराबद्दल माहिती नाही. या मंदिराशी निगडीत एक फार सुंदर कथा श्री स्वामींच्या बकरीमध्ये दिलेली आहे. प्रत्येक श्रावणात श्री स्वामी येथे येत असत. असेच एकदा अक्कलकोटमध्ये दुष्काळ पडला तेव्हा सर्व भक्तांनी स्वामींना साकडे घातले. तेव्हा स्वामींनी या मंदिरात येऊन येथील शिवलिंगावरती हरभरे चढवले. तेव्हा अक्कलकोटमध्ये पाऊस पडला आणि दुष्काळाचे संकट दूर झाले. येथे येणाऱ्या सर्व भक्तांना येथे असलेल्या दैवी अस्तित्वाची जाणीव होतेच. या मंदिरामध्ये श्री शिवयोगी ह्यांची 10वी पिढी ह्या मंदिरामध्ये पूजा करते. येथे बऱ्याच लोकांना विविध अनुभव येतात आणि त्यातील काही अनुभव या मंदिरातील पुजारी श्री सदाशिव शिवयोगी ह्यांच्याकडून ऐकूयात.
मुंबईचे एक भक्त होते. त्यांना स्वप्नामध्ये असेच आपले हे मंदिर दिसले. मग दिसत दिसत त्यांनी इकडं अक्कलकोटला आले. अक्कलकोटला सर्व सर्व त्यांनी अक्कलकोट शहर म्हणजे का त्यांनी येऊन गेले. मग आपलं मंदिर त्यांना दिसलं हुबेहूब जसं त्यांना ते स्वप्नामध्ये दिसलं त्याप्रमाणे आहे की त्यांना आदेश झाला जाऊन त्यांच्या त्यांच्या म्हणजे का म्हणजे स्वप्नामध्ये, तू माझ्याकडे एकदा येऊन जा. त्या आवाज त्यांनी इकडे आले. जसे स्वप्नामध्ये त्यांना 12 jyotirlinga दिसले त्याप्रमाणे सेम टू सेम त्यांना इथं दिसले. म्हणून त्यांनी इथं येऊन नतमस्तक झाले. मग तात्काळ त्यांना की असे संकेत ते की भेटले, तू जा न, तुझं जे काय अडलेलं काम आहे ते तुझ्या बायकोने घरामध्ये पडले तुला ते एक बंद पाकिट देईल. मग साक्षात ते हे भक्त लोक त्यांनी मुंबईला गेले. मग गेल्यानंतर त्यांच्या मंडळीनं ते मालकाच्या हातामध्ये पाकिट दिलं. पाकिट फोडून बघितलं की काय अडकलेले कामं होते ते सर्व एका क्षणात ते पूर्ण केलं असं झालेलं आहे. आणि असेच काही ते भक्तजण आम्हाला येऊन सांगतात की असं असं आम्ही हे मागणं केलं, दहीबाटणी पण म्हणजे काय म्हणजे लावतो, किंवा समजा आता कुणाला कुठलं ते दाम्पत्याला मूल झालं नाही, आम्ही मागणं करतो की बाबा असं म्हणजे काय आम्ही त्यांना निरांजन आमच्या घरी दीप दिवा लागू दे, आम्ही निरांजन हे अर्पण करतो. असे बरेच म्हणजे का भक्त लोक येऊन सांगतात. भक्तांच्या इच्छेप्रमाणे मनोकामना त्यांची पूर्ण होते.
जसे आपण पाहू शकता, हे मंदिर थोडे लहान आहे आणि इथे बरेच कार्यक्रमसुद्धा होतात.
आणि ते होत असताना त्यावेळी येणाऱ्या भक्तांची गैरसोयसुद्धा होते. तेव्हा या मंदिराच्या बांधकामासाठी तसेच मंदिराला काही देणगी द्यावयाची असेल तर मंदिराचे पुजारी श्री शिवयोगी यांच्याशी स्क्रीनवर दिसणाऱ्या नंबरवर संपर्क साधावा. धन्यवाद. आज या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू एका नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.